कोरोनाचा JN.1 variant किती धोकादायक? बूस्टर डोस घेणं गरजेचं आहे का? श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Life Aviation या यूट्यूब चॅनलवर. केरळ राज्य पुन्हा एकदा कोरोना विषाणूमुळे चर्चेचा विषय ठरत आहे. कोरोनाच्या या व्हेरियंट ऑफ the इंटरेस्टसाठी 2019 प्रमाणे हे राज्य पुन्हा एकदा भारतासाठी प्रयोगशाळा म्हणून काम करते. केरळची यंदाची लढाई कोरोनाच्या नव्या व्हेरियंटसोबत आहे, ज्याचं JN.1 असं नामकरण करण्यात आलंय. आधीच्या 2 वर्षात जेव्हा या साथीच्या आजाराचा सर्वाधिक धोका होता, त्यावेळचा लढण्याचा आणि त्यावर मात करण्याचा निर्धार यावेळी सुद्धा पाहायला मिळतोय. लोक किती सतर्क आहेत, केरळच्या लोकांची मनस्थिती काय आहे, याचा अंदाज कोविड तज्ज्ञ समितीचे सदस्य डॉक्टर अनिश TS यांच्या विधानावरून लावता येऊ शकतो. त्यांनी BBCला सांगितलं की 100 पॉझिटिव्ह प्रकरणांपैकी 50% रुग्णांमध्ये कोणतीही लक्षणं आढळत नाही. ज्यांचे नातेवाईक पॉझिटिव्ह आढळले होते असे लोकही आपल्या चाचण्या करून घेत आहे. लोक घाबरले आहेत, ते खाजगी किंवा सरकारी आरोग्य केंद्रात जात आहेत. डॉक्टर अनिश हे तिरुअनंतपुरम मेडिकल कॉलेज हॉस्पिटलमध्ये कम्युनिटी मेडिसिनचे सहाय्यक प्राध्यापक आहेत. खाजगी क्षेत्रातही चाचण्यांच्या बाबतीत खूप सावधानगिरी बाळगली जाते. शस्त्रक्रियेपूर्वी चाचणी आवश्यक असलेल्या सर्व प्रकरणांमध्ये किंवा प्रतिबंधात्मक उपाय म्हणून केल्या जाणाऱ्या चाचण्या लक्षात घेता खाजगी क्षेत्रात 82% चाचण्या केल्या जात आहेत. यापैकी सुमारे 50% प्रकरणांमध्ये नव्या व्हेरियंटची लक्षणं दिसून आली आहेत. हा व्हेरियंट अत्यंत संसर्गजन्य असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं आहे. नवीन व्हेरियंट किती संसर्गजन्य आहे? प्रसिद्ध व्हायरोलॉजिस्ट डॉक्टर T Jacob John यांनी BBCला सांगितलं की हा व्हायरस फारसा प्राणघातक नाही, पण त्याचा वेगाने प्रसार होतोय. 40हून अधिक देशांमध्ये तो पसरलाय. आम्हाला ओमिक्रॉनबद्दल माहिती आहे आणि म्हणून त्याबद्दल जास्त काळजी वाटत नाही. शिंकेतून बाहेर पडणाऱ्या कणांद्वारे तो हवेत पसरतो. ओमिक्रॉनच्या इतर उपव्हेरियंटच्या तुलनेत नाक आणि घशातून बाहेर पडणाऱ्या द्रवामध्ये मोठ्या संख्येने विषाणू असतात. वेल्लोरच्या ख्रिश्चन मेडिकल महाविद्यालयात मायक्रोबायोलॉजीच्या प्राध्यापक असलेल्या डॉक्टर गगनदीप कांग यांनी BBCला सांगितलं की हा इन्फ्लुएन्झापेक्षा जास्त धोकादायक आहे. वयोवृद्ध आणि इतर आजारांनी ग्रस्त असलेल्या लोकांनी यापासून काळजी केली पाहिजे.
जर तुम्हाला श्वासोच्छवासाचा संसर्ग होत असेल तर तुम्ही सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. तुम्ही मास्कचा वापर करा, गर्दीच्या ठिकाणी जाऊ नका आणि स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी तुम्ही काय करू शकता याचा विचार करा. 4 जण मृत्युमुखी, तिघांचं वय 65 पेक्षा जास्त. डॉक्टर कांग यांच्या म्हणण्याला डॉक्टर अनिश दुजोरा देतात. मंगळवारपर्यंत सक्रिय रुग्णांची संख्या 1749 होती, परंतु यापैकी केवळ 30 किंवा 35 प्रकरणांमध्ये लोकांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे आणि त्यापैकी फक्त 2.5% रुग्णांनाच ऑक्सिजनची गरज लागली. 4 जणांचा मृत्यू झालाय, त्यापैकी फक्त एकाचं वय 65 पेक्षा कमी आहे. इतरांचं वय थोडं जास्त होतं आणि त्यांच्यापैकी प्रत्येकाला काही ना काहीतरी आजार होता. एकाने कर्करोगावर उपचार घेतले होते, किडनीचा एक रुग्ण डायलिसिसवर होता आणि एकाला बऱ्याच दिवसापासून मधुमेहाची लागण झाली होती, असंही ते म्हणाले. आजारी पडलेल्यांमध्ये 30% लस न घेणारे. डॉक्टर अनिश म्हणाले, केरळमधील 70% लोकसंख्येचं एकदा लसीकरण झालं आहे. ज्यांनी लस घेतली नाही ते एकूण लोकसंख्येच्या केवळ 3% आहेत, पण सध्या संसर्ग झालेले 30% लोक या 3% लोकांपैकी आहेत. यावरून हे स्पष्ट होतंय की लोकांनी यापूर्वी घेतलेला लशीचा प्रभाव अजूनही कायम आहे. ICMRच्या अभ्यासानुसार मृत्यू रोखण्यासाठी लस प्रभावीपणे काम करते आहे आणि जर आणखी 2 डोस घेतले असतील तर संरक्षण कवच तयार होऊ शकतं. परंतु आमच्याकडे याचे पुरावे नाही की पुढील डोसचा उपयोग जीव वाचवण्यासाठी होईल की नाही, असंही ते म्हणाले. विषाणूची लागण झालेल्या लोकांमध्ये तयार होणारे अँटीबॉडीज शाबूत राहतील का या प्रश्नावर ते काय म्हणाले? हे असंच आहे की तुमच्याकडे घराच्या मुख्य दरवाजाची चावी आहे, परंतु इतर दारांची चावी नाही. बहुतेक रोगांमध्येही असंच घडतं. कोविड हा एक साथीचा आजार आहे. तुम्ही लस जरी घेतली असेल तरी व्हेरियंट त्यातून सुखरूपपणे बाहेर पडण्याचा मार्ग शोधून काढतात. JN.1मध्ये असं होऊ शकतं. आमच्या माहितीनुसार कोविड विषाणू व्यक्तीचं वय आणि रोगानुसार वेगळ्या पद्धतीने वागताना दिसतो. बूस्टर डोस घेणं किती महत्त्वाचं? बूस्टर डोस घेणं आवश्यक आहे का या प्रश्नावर डॉक्टर जॉन म्हणतात त्याची आवश्यक नाही. ते म्हणतात तरीही यापूर्वी झालेल्या संसर्गामुळे किंवा लसीकरणामुळे जितकी जास्त प्रतिकारशक्ती विकसित झाली असेल, बचावाची शक्यताही तितकीच जास्त असेल. पूर्णपणे सुरक्षित असलेल्या कोणत्याही लशीचा बूस्टर डोस हा यावरील सर्वात प्रभावी उपाय आहे. बाकी जगाच्या तुलनेत इथेही JN.1 व्हेरियंटवर प्रभावी ठरेल अशी लस अद्याप विकसित झालेली नाही. अमेरिकेतील वृद्ध आणि इतर आजारांशी लढा देणाऱ्या लोकांसाठी तयार करण्यात आलेल्या मोनोव्हॅलंट लशीचा डॉक्टर कांग यांनी उल्लेख केला आहे. त्या म्हणतात, जुन्या आणि नवीन स्ट्रेनचा सामना करण्यासाठी ते बायव्हॅलंट लस बनवत आहे. आता अमेरिकेला जुन्या स्ट्रेनची चिंता नाहीये, कारण जुना स्ट्रेन अस्तित्वात नाही.
सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया बनवत असलेली नोवोव्हॅक्स लस ही मोनोव्हॅलंट स्ट्रेनसाठी अद्ययावत अशी लस आहे. याद्वारे काही प्रमाणात रोगप्रतिकारक शक्ती तयार केली जाण्याचीही शक्यता आहे, असंही त्या म्हणाल्या. डॉक्टर गगनदीप कांग म्हणतात, साधारणपणे जर तुम्ही निरोगी असाल आणि लस घेतली असेल, त्यानंतरही तुम्हाला संसर्ग झाला असेल तर दुसरी लस फायदेशीर ठरणार नाही. लशीचा फायदा त्यांनाच होऊ शकतो ज्यांना जास्त धोका आहे. अशा लोकांमध्ये वृद्धांचा समावेश होतो. बूस्टर डोस फक्त काही महिन्यांसाठीच संरक्षण करू शकतात. योग्य धोरणाची आवश्यकता. डॉक्टर जॉन यांचं या विषयावरील मत थोडं वेगळं आहे. ते म्हणतात, नवीन लसीची गरज नाही, पण बूस्टर डोस देणं ही चांगली कल्पना आहे. परंतु फायदे आणि जोखीम यांचं मूल्यांकन केलं गेलं पाहिजे. गंभीर दुष्परिणाम नसलेली अशी कोणतीही लस कोविडचा गंभीर धोका असलेल्या लोकांसाठी राखीव ठेवायला हवी. लस देण्याच्या जोखीमेपेक्षा आजाराचा धोका जास्त असतो. डॉक्टर जॉन म्हणतात, उदाहरणार्थ ॲडेनोवेक्टर्ड लस किंवा mRNA लस, भारतातील कोवॅक्सिन 100% सुरक्षित आहे. परंतु त्यांची उपलब्धता हा चिंतेचा विषय आहे. त्यासाठी अशा व्यवस्थेची आवश्यकता आहे जिथे चांगले धोरण आखले जातील. दरम्यान केरळच्या आरोग्यमंत्री वीना जॉर्ज यांनी आपल्या सरकारचं कौतुक करत एक महत्त्वाची गोष्ट सांगितली. सिंगापूरला 15 लोकांमध्ये JN.1 सापडला आहे. हे लोक गेल्या महिन्यात भारतातून सिंगापूरला गेले होते. याचा अर्थ कोविडचा हा एक व्हेरियंट भारतातील इतर राज्यांमध्येही आहे. पण विशेष बाब म्हणजे केरळमध्ये झालेल्या चाचणीत तो आढळून आला होता, असं त्या म्हणाल्या. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्याविषयी माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.